Solapur शहरातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या नवी पेठ ते दत्त चौकामधील रस्त्यांची आता हद्द निश्चित होणार असून या ठिकाणी असलेल्या अतिक्रमणावरती आता महापालिकेची कारवाई होणार आहे. महापालिकेने नवी पेठ दत्त चौकातील रस्त्यांची हद्द निश्चित करून रस्त्यावर आलेली दुकाने, टपऱ्या हटवण्याचा निर्णय घेतला आहे. नगर रचना कार्यालयातील अभियंते आणि अतिक्रमण विभागातील अभियंत्यांना रस्त्याची मोजणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी दिले आहे. नवी पेठ, दत्त चौक, काली मस्जिद, शिंदे चौक या भागातील रस्ते फुटपाथवर अतिक्रमण झाल्याच्या तक्रारी आल्या आहेत. अनेक दुकानदार, राजकीय नेत्यांनी जागा बळकावल्याच्या तक्रारी सुरू असतात. या पार्श्वभूमीवर मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी हा निर्णय घेतला आहे. नगर रचना उपसंचालक मनीष बिष्णूरकर यांनी सोमवारी दोन विभागाच्या अभियंत्यांना रस्त्याची मोजणी करण्याचे आदेश दिले आहेत. त्या आदेशानंतर आता हद्द निश्चिती झाल्यानंतर अतिक्रमण झालेली दुकाने, रस्त्यावर आलेल्या टपऱ्या यांच्यावर पालिकेचा बुलडोजर चालणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या कारवाईनंतर नवी पेठ ते दत्त चौक मार्गावरील रस्ता मोकळा श्वास घेणार असल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे.